अजितदादा आता मागून आलेले आहेत, मग उपमुख्यमंत्री ते जण ते एका एका घरात दोन्ही दोन्ही पदं असतात का? दुसरे कार्यकर्ते काय नुसते चट्या उचलायला आहेत का मग?
दादा पाहिजेत, पण दादा आणि रोहित दादाच आता वेगळे झालेत.
हा तेच की मग, पण अजितदादा होतं म्हणून तर रोहितदादा आलेत ना.
पण पवार साहेब होते म्हणून तर अजित दादा आले ना.
हा तेच की मग.
तुम्हाला काय वाटतं की सुप्रियाताई सुळे विरुद्ध अ, सुनेत्राताई पवार अशी लढत होणार आहे, या दोन्हीपैकी कोण पुढील खासदार होतील बारामतीचे?
खासदार बारामतीचं पवारच.
कोण?
सुनेत्रा आहे.
का बरं?
का बरं म्हणजे अजितदादाचं कार्य तसं आहे, दमदार कार्य आहे, दमदार माणूस आहे.
सुप्रियाताई सुळेच येणार.
का बरं?
मग त्यांच्या वडिलांचं कार्य तसं आहे ना. पवार साहेबांनी बारामतीचा विकास केलेला आहे आत्तापर्यंत.
अजितदादांविषयी काय वाटतं की अजितदादांनी जी भाजपसोबत अ, राष्ट्रवादीचे आमदार घेऊन युती केली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
योग्य नाही ती, कारण पवार साहेबामुळेच अजितदादा आहेत आज. मग पूर्ण जी सत्ता आली की अजितदादालाच पदं देत होते पवार साहेब. मग आता अजितदादांनी तसं नको होतं करायला.
ठीक आहे, आता म्हाताऱ्या माणसानी साईडला बसलं पाहिजे, ते हातात कारभार द्यायला म्हणलं सोडणं हे लय योग्य आहे.
कारभार देणं असं थोडीच आहे, त्यांची मुल मुलीच्या हातात कारभार दिला होता ना त्यांनी.
नाही ना, पण ले बाया माणसाला आणि गाड्या माणसाला फरकच आहे ना.
असं थोडीच आहे, विचार जर असतील तर ग- गडी असो बाय असो सारखेच असतात.
नाही ना, पण कार्यदादाचं एक दमदार आहे ना.
बरोबर आहे, पण कार्य मग असून भाजपसोबत युती करणे योग्य वाटतं का?
अतिउत्तम.
का बरं तसं?
का बरं म्हणजे त्यादिवशी कामच होणार त्यादिवशी कामच होणार नाही तर
म्हणजे स्वतःचं कार्य असताना काम होणार नाही त्याशिवाय.
हां, जनतेला त्यादिवशी आधार भेटणार नाही, त्यादिवशी कामं होणार नाही जनतेची बी.
म्हणजे केंद्रात सरकार त्यांचं असल्यामुळं.
हां, केंद्र सरकार त्यांचं असं जनतेची कामं होणार नाहीत. बरं हे काय झालं, अडीच वर्ष त्यांच्याकडे होती ना सत्ता, काय झाली कामं, काय झाली हे अडीच वर्ष एकनाथ शिंदे आल्यापासून किती कामं झाली आणि जोराने कामं चालू झाली.
प्रयत्न आहे खासदार, ती आमदार आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना पवार साहेबांनी आत्तापर्यंत भरपूर दिलेले आहे. अजितदादांनी दुसऱ्या कोणाला तरी तिकीट द्यावं, निवडून आणून दाखवावं.
अं, काही काही लोक म्हणतात की अं, पवार साहेबांचं वय झाले आता, अं, त्यामुळं पवार साहेबांनी आता अजितदादांच्या हातात कारभार द्यायला पाहिजे होता, असं ह्याच्याबद्दल काय वाटतं?
मग अजितदादाकडेच कारभार होता ना, पवार साहेब कुठं कशाला उभा राहिलेले आहेत? मग अजितदादाच बघत होते ना सगळं कारभार आत्तापर्यंत. त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष होण्यासाठी अजितदादाची महत्त्वाकांक्षा होती ती, म्हणून ते तिकडे गेले.
आणि आजचा नवा तरणा तरणं बांध म्हणजे नवा तरणा नव रक्ताचा माणूस आहे ती.
हा, सुनेत्राबाई पवार निवडून येणार आहेत.
होय, का बरं असं का वाटतं तुम्हाला?
मला कसं वाटतं बाबा, ते त्यांचं दोन तीन पक्षामुळं एकत्र झाल्यामुळे यांचं बहुमत जास्त होते,
अच्छा अच्छा, म्हणजे तीन पक्षाचं मिळून त्यांना बहु बहुमत पडेल.
बहुमत जास्त होणार.